अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष लोकनेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर 172 वर्षाचा आयुर्वेद युनानी अनुभवी असणारी हैदराबाद आयुर्वेद संस्था आणि गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या वतीने भाजपा अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील व भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या संकल्पनेतून अंबरनाथमध्ये 8 जून रोजी आयोजित मोफत asthma treatment camp शिबिराला केवळ राज्यातूनच नव्हे तर देशभरातून देखील अस्थमाच्या विविध आजारांवर आयुर्वेद उपचारासाठी हजारोंच्या संख्येने लाखोंनी रांगेत उभे राहून लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. मागील 7 वर्षात 34,700 रुग्णांनी लाभ घेतला, तर यंदा 8व्या वर्षी जवळपास 7,500 रुग्णांनी लाभ घेतल्याचे आयोजक अभिजित करंजुले पाटील यांनी सांगितले. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून छत्रपती शिवाजी महाराज व भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून asthma treatment कॅम्पचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान उपचार करणारे औषध माशांच्या तोंडातून आणि केळीतून दिलं जातं. हे जगप्रसिद्ध असलेलं औषध हैदराबाद येथे दिले जाते. त्या ठिकाणी जायचा खर्च आणि वेळेअभावी सर्वांना शक्य नाही. यांची गैरसोय पाहून हैदराबाद येथील पथकाला अंबरनाथमध्ये आणून रुग्णांची सेवा करण्याचा मनोदय ठेवला आहे. दमेकरी हे इतके त्रासलेले असतात की त्यांना त्या औषधीचा फायदा होतो. दम्याचा विकार हा मासा जसा पाण्याबाहेर तडफडतो तसा हा दम्याचा आजार आहे. हे औषध इतके गुणकारी आहे, त्याचा बऱ्याच लोकांना फायदा मिळालेला आहे. हे फोन करून आमच्या प्रतिष्ठानचे अभिनंदन करत असतात. या आयुर्वेदिक औषधाचा जास्तीत जास्त लोकांना लाभ घ्यावा असा मनोदय asthma treatment कॅम्पच्या उद्घाटन प्रसंगी गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त केला.
गुलाबराव करंजुले पाटील या प्रतिष्ठानाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा दम्यावर उपचार करण्यासाठी माशातून दिलेलं औषध जगप्रसिद्ध असं हैदराबाद येथून हे औषध दिलं जातं आणि अंबरनाथमधील काही रुग्णांना हैदराबाद येथे जाणं परवडत नाही. त्यांची गैरसोयी पाहून आम्ही हैदराबादमधले जे काही औषध देणारे आहेत त्यांनाच अंबरनाथमध्ये आणून आज रुग्णाची सेवा करण्याचं मनोदय ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे सालाबादप्रमाणे सुद्धा आम्ही यावर्षीसुद्धा यांना बोलवलं आहे. अतिशय आनंद वाटतो या कामामध्ये. ते इतके त्रासलेले असतात की त्यांना त्याचा औषधाचा जेव्हा फायदा होतो आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहीत आहे दम्याचा विकार कसा आहे. अगदी जसा हा मासा जसा तडपतो तसा दम्याचा माणूस तडपतो आणि हे औषध इतकं गुणकारी आहे की त्याचा बऱ्याचशा लोकांना फायदा मिळालेला आहे. त्यांचे क्लिपसुद्धा आम्हाला भेटतात, ते फोन करूनसुद्धा आमचं अभिनंदन करतात.
आणि ह्या औषधाचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असंच आमची इच्छा आहे.
कितीही पैसा, कितीही श्रीमंती असेल आणि आरोग्य नसेल तर उपयोगाचं नाही. हेच औचित्य साधून माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी रुग्णांना हैदराबादचा त्रास होऊ नये, तिथं 2-2, 4-4 दिवस रुग्णांना थांबावं लागत होतं, गैरसोय होत होती आणि हे लक्षात घेऊन माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी ह्या अंबरनाथ शहरामध्ये विनामूल्य असं रुग्णांची सेवा करण्यासाठी ह्या asthama आजारावर औषध ठेवलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून याचा लाभ घेण्याकरता लोक येत असतात.
यावेळी भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, भाजप पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष खानजी धल, भाजपचे सरचिटणीस दिलीप कनसे, दीपक कोतेकर, महेश मोरे, माजी नगरसेवक लालमन यादव, ईश्वर गुंजाळ, विजय सुर्वे, तपन सेन, संतोष शिंदे, संतोष भोईर, दिलीप हांडे, आतिश पाटील, बापूसाहेब शिंदे, सुभाष करंजुले, भास्कर मरसाळ, रमण वैती, शिवशंकर रेड्डी, श्रीकांत रेड्डी, साईनाथ गुंजाळ, पूनम जाधव, श्रद्धा गुंजाळ, पूजा रणदिवे, सुनीता लयाळ, सुरेखा शहा, रेना मोरे, ज्योती डोंगरे, मंजू धल, भारती कृष्णाबा सिसोदिया, सृष्टी गायकवाड, हर्षदा सावंत, रोजलिन फर्नांडिस आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या स्वयंसेवकांनी हैदराबाद येथील आयुर्वेदिक औषध देणाऱ्या पथकाला सहकार्य केलं. या दमा शिबिराचे सूत्रसंचालन भाजपा जिल्हा सरचिटणीस दिलीप कनसे यांनी केलं आहे. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान तसेच भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या वतीने सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, स्वयंसेवक यांच्या एकजुटीने अंबरनाथमध्ये सलग 8व्या वर्षी मोफत asthama treatment camp राबवण्यात आले. वातानुकूलित स्वानंद हॉलमध्ये शिस्तबद्ध आणि रांगेतून आलेल्या नागरिकांसाठी शाकाहारी आणि मांसाहारी व ज्येष्ठ नागरिक अशा 3 विभागात व्यवस्थापन करण्यात आले होते.